नमस्ते, मी श्रीकांत जगताप, मंगलदिन रोपवाटिका देववाडी, शाखा नंबर दोन, मंगलदिन रोपवाटिका, मलकापूर बांबवडे, कोल्हापूर. तर अ, या ठिकाणी मी ardour सीडचं एक्झिबिशन पाहायला आलो आहे. तर आमच्या नर्सरीमध्ये आम्ही ब्लॅक नाईन्टी नाईन ही व्हरायटी आपण अ, गेली दोन वर्षापासून टाकतो आहे. तर व्हरायटीचं व वैशिष्ट्य म्हणजे ही मार्केटमध्ये ही व्हरायटी खूप चांगली चालते, म्हणजे वाण चांगला चालतो आहे. साईज मिरचीची बघू शकता तुम्ही, अतिशय चांगली आहे, लेंथ चांगली आहे, कलर चांगला आहे याचा आणि तिखट आहे, तिखट आहे आणि ड्युअल पर्पजसुद्धा आहे. ही मिरची पिकवल्यानंतरनं लालसुद्धा उठते आणि बघू शकता तुम्ही की हाईट वगैरे आहे, पेरातलं अंतर वगैरे पण खूप छान मेंटेन आहे आणि खरोखर हा वाण अतिशय चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनी हा वाण जरूर लावावा आणि नर्सरीवाल्यांनी सुद्धा हा वाण, म्हणजे माझा स्वतःचा असा अनुभव आहे की उगवण क्षमता खूप चांगली आहे आणि अं, खूप चांगली रोपं येतात. तर नर्सरीवाल्यांनी पण ही व्हरायटी टाकायला काही हरकत नाही. आणि ही रोपं जर घ्यायची असतील तर शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की माझी मंगलदिन रोपवाटिका देववाडी बत्तीस शिराळा या ठिकाणी तुम्ही ही रोप रोपं येऊन घेऊ शकता. अदरवाईज आपण रोपं अ, घरपोचसुद्धा अ, शेतावरती सुद्धा पोच करतो. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद अठरा एकवीस एकाहत्तर. धन्यवाद.